श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, म्हणजे मी आजच्या व्हिडिओमध्ये ना BP विषयी माहिती आणलेली आहे. बऱ्याच जणांना म्हणजे एक घर सोडलं की एक घर सोडलं की लगेच बीपीचा त्रास आहे. म्हणजे खूप आपल्या 50% लोकांना तरी BP sugar, 50-60% लोकांना BP sugar आहेच. जास्तही असू शकतात, जास्तही असू शकतात, कमी नाही. पण बीपीचा त्रास खूप जणांना आहे. आजच्या व्हिडिओमध्ये BP साठी माहिती आणलेली आहे. बघा, BP म्हणजे ब्लड प्रेशर. आता हे ब्लड प्रेशरचं आहे, कोणाला जास्त होतं कोणाला कमी होतं, म्हणजे कोणाचं BP वाढतं कोणाचं कमी होतं, हे सगळं होत असतं. आणि याच्यामुळे काय होतं, BP ज्यांचा वाढला त्यांना चक्कर येते, त्रास होतो ना, चक्कर वगैरे येते, अंगाचं थरकं होतं, काही नंतर त्यांचं मन हे होतं, म्हणजे त्यांना काही सुचत नाही असं होतं. आणि ज्यांचं कमी होतं त्यांना पण तोच त्रास होतो. पण मग आता त्याच्यासाठी आपल्याकडे मुळापासून बीपीचा त्रास जाण्यासाठी एक उपाय आहे, खूप सोपा उपाय आणि काहीच नाही लागत, अगदी सोपा उपाय, 14 दिवसाचा उपाय आहे. इतक्या जणांना त्याचा फरक पडलेला आहे. तुम्ही सुद्धा आपल्या घरात कोणाला असेल, नातेवाईक असेल, कोणी असेल तर कोणालाही सांगा आणि त्याचा त्यांना तसा तुम्ही उपाय करायला बघा, तुम्हाला त्यांना फरक पडल्याशिवाय राहणार नाही. खूप जणांनी घेतलेले आणि खूप जणांना त्याचा फरक पडलेला आहे. आता BP साठी एक पहिले सेवा सांगते मग उपाय सांगते. BP साठी आपल्याला काय करायचं बघा, एक आपल्याकडे ते 1656 यंत्र आहे, ते 1656 यंत्र घ्यायचं आहे. त्याच्यावर रोज महामृत्युंजय मंत्राचा अभिषेक करायचा आहे, ते तीर्थ घ्यायचं आहे. 1656 यंत्र महामृत्युंजय मंत्राचा अभिषेक करायचा, ते तीर्थ घ्यायचं, ते असं 108 दिवस आपल्याला ते करायचं आहे. त्यानंतर दुसरं आपला रुद्राक्ष असतो ना, बघा हा पंचमुखी रुद्राक्ष हा सुद्धा BP साठी खूप चांगला गुणकारी आहे बरं का. तुम्ही BP साठी म्हणजे ज्यांना बीपीचा त्रास असेल त्यांनी हे रुद्राक्षाचं पाणी प्यायचे. तर रात्रभर एक तांब्यामध्ये भरून ठेवायचं, सॉरी रात्रभर पाणी एका तांब्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, त्याच्यात रुद्राक्ष ठेवायचा आणि सकाळी ते पाणी प्यायचं, त्याच्याने सुद्धा तुम्हाला खूप काही फरक पडणार आहे. त्यानंतर तिसरा उपाय तुम्ही ते गळ्यात घातलं तरी तुम्हाला म्हणजे ते रात्रभर ते करायचं आणि दिवसभर गळ्यात घातला तरी तो तुम्हाला म्हणजे रुद्राक्ष गळ्यात असल्याने तुम्हाला BP असेल, हार्टचे प्रॉब्लेम असेल, सगळ्या शरीरातले जे काही असेल ना, तुम्हाला खूप काही त्या BP साठी तर खूप रुद्राक्ष चांगला गुणकारी आहे. आणि शरीरातले पण म्हणजे हार्टच्या प्रॉब्लेमसाठी रुद्राक्ष खूप गुणकारी आहे. त्यानंतर तुमचे कुठलाही आजार असेल, तो दीर्घकाळ चालणारा आजार असेल तर सुद्धा तुम्ही जर रात्री रुद्राक्ष पाण्यात भिजत ठेवला आणि सकाळी ते पाणी घेतलं तर तुम्हाला त्याचे सुद्धा खूप काही फरक पडतो. आता हे झालं सेवेचं. आता पुढचे बघा तुम्ही औषध.
औषध काय करायचं, घरगुती औषध आहे खूप छान, म्हणजे सेवेबरोबर औषध पण घ्यायचं आपल्याला, नाही तर तुम्ही म्हणाल नुसतं सेवा केली फरक पडला, पण सेवेबरोबर औषध घ्यायचं नाही, औषध घेतलं आणि सेवा नाही केली तसं नाही, दोन्ही करा, काही फरक नाही पडत, कारण जास्त वेळ नाही लागत. आणि फक्त हे हा उपाय जे आहे फक्त 14 दिवस करायचा आहे. बघा काय करायचं, कच्चा भोपळा घ्यायचा, कच्चा भोपळा घ्यायचा, आपला भोपळा मिळतो ना, भोपळा पाहिजे हा, ते डांगर तो असा ते नाही, भोपळा असतो लांब असतो असा, हे असतो असा छोटा असतो रुंदीला आणि लांब असतो बघा भोपळा. तर भोपळा घ्यायचा. तर भोपळा आपल्याला रोज सकाळी म्हणजे इतकीच चकती घ्यायची त्याची, साधारण 50 ग्रॅम घ्यायचे, 50 ग्रॅम घ्यायचे. ते 50 ग्रॅम भोपळ्याचा आपण रस काढायचा आणि तो रस अनाशा पोटी घ्यायचा, रस अनाशा पोटी घ्यायचा. थोडं जास्त झाला तर फरक नाही पडत, काय म्हणजे चालतं, फरक पडत नाही म्हणजे जास्त झाला तर काही बिघडणार नाही, चांगलंच आहे, परंतु खूपही घेऊ नका. तर तुम्ही साधारण 50 ग्रॅम किंवा 50 मिली त्याचं हे होईल, रस होईल एवढं तुम्ही रस सकाळी अनाशा पोटी भोपळ्याचा रस घ्यायचा, कच्च्या भोपळ्याचा रस घ्यायचा, किसून घ्यायचा भोपळा चांगला, पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा, धुतला की किसून घ्यायचा, किसला की ते कपड्यात ठेवा आणि त्याच्याने असा पिळून त्याच्यातून हे काढून घ्या, सगळा रस काढून घ्या आणि एक ग्लासमध्ये ठेवून ते प्यायचा. रोज आपल्याला हे 14 दिवस भोपळ्याचा रस प्यायचा आहे, अनाशा पोटी प्यायचा आहे. त्यानंतर 1 तास काही खायचं नाही, त्यानंतर तुम्ही 1 तासानंतर काही पण खाऊ शकता. हा इतका पॉवरफुल आणि इतकं म्हणजे खूप जणांनी घेतलेलं आहे ते औषध आणि खूप जणांना फरक पडलाय. त्याला 1 रुपया पण खर्च लागेल, म्हणजे 10 रुपयाचा भोपळा आणला तर तुम्हाला 4-5 दिवस जाईल. 10-10 समजा 50 रुपयामध्ये तुमचा हा औषध हे घरगुती औषध आहे, 50 रुपयात खूप झालं तर 50 रुपये तुम्हाला खर्च लागेल 14 दिवसाच्या औषधासाठी. ते एक भोपळा 4 दिवस तर सहज जातो, 4-5 दिवस सहज जातो. परंतु तुम्हाला समजा काळा वगैरे पडला तर तुम्ही 2 दिवस वापरा, फ्रीजमध्ये कॅरी बॅगमध्ये छान ठेवून द्यायचा. जास्त पण दिवसाचा भोपळा किंवा कुठल्याही जास्त दिवसाचा फ्रीजमध्ये राहिलं की त्याचा रस कमी होतो, कस कमी होत असतो, म्हणून ताजा ताजा असतो आणि त्याचा रस जास्त निघत असतो. मग नाही तर मग तुम्ही तो भोपळ्याचा अगोदरच रस काढून घ्या, सगळं किसून रस काढून घ्या आणि एका बाटलीत भरून ठेवा, असं पण करू शकतात. कारण की तो भोपळा जर आपण कापलेला ठेवला ना तर तो काळा पण पडून जातो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किसला की त्याचा रस पण कमी पडतो. तर तुम्ही हे पण करू शकतात की भोपळा आहे ना पहिले आणला की किसून घ्यायचा, ताजा ताजा भोपळ्याचा रस चांगला निघतो, किसून घ्यायचा, किसला की एका बाटलीत भरून ठेवायचं, चांगली बाटली स्वच्छ धुवून त्याच्यात भरून ठेवायचं आणि रोज 50 मिली ते 70 मिली, 50 ते 70 मिली रोज आपण ते त्याचा रस घ्यायचा. बघा तुम्ही इतकं छान इतकं पॉवरफुल आहे ना, तो खूप जणांचं त्याच्याने 14 दिवसात BP कायमचा कायमचा मुळासह गेलेला आहे. तुम्ही बघा ते घ्या, कायमचा मुळासह गेलेला आहे. आता मला एका ताईने कमेंट केले, ताई BP साठी सांगा ना. मागे टाकलेला आहे मी याच्यावर व्हिडिओ, जुना व्हिडिओ आहे तो बऱ्याच दिवसाचा. पण आता काय होतं, आपल्याला जुना व्हिडिओ शोधायला त्रास होतो, कंटाळा येतो, त्रास होतो म्हणजे कंटाळा येतो. म्हणून मग ठीक आहे, आता त्या काय काय अपडेट पण होत राहतात सेवा, काही उपाय पण नंतर नंतर माहीत होतात, तसे पण असतात. पण हा भोपळ्याचा व्हिडिओ मी पूर्वी टाकलेला आहे, तर तुम्ही जर ती व्हिडिओ पूर्वी बघितली असेल तर तुम्हाला लक्षात नसेल तर मग जाऊ द्या, आता ही बघा आणि याच्यानुसार तुम्ही सेवा पण करा. सेवा फक्त परत तुम्हाला सांगते, 1656 यंत्रावर महामृत्युंजय मंत्राचा अभिषेक करून ते तीर्थ घ्यायचं आहे. त्यानंतर रुद्राक्ष रोज रात्री पाण्यात ठेवायचा. एका तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाण्यात रुद्राक्ष पाणी घ्या आणि त्याच्यात रुद्राक्ष ठेवा आणि ते दुसऱ्या दिवशी पाणी प्या आणि रुद्राक्ष गळ्यात घाला, बीपीचा त्रास कायमचा जाईल. म्हणजे आणि भोपळ्याचा रस घ्यायचा, 50 ग्रॅम भोपळ्याचा, 50 ते 70 मिली हा भोपळ्याचा रस घ्यायचा. 14 दिवस हा भोपळ्याचा रस घ्यायचा. 108 दिवस 1656 यंत्रावर अभिषेक करून ते तीर्थ घ्यायचं आणि रुद्राक्षाचं पण पाणी तुम्ही तुमच्या याच्यानुसार घ्या, जितकं दिवस घ्याल तितकं चांगलंच आहे. काही नाही, जर तुम्ही समजा रोज तो रुद्राक्ष रात्री पाण्यात ठेवला आणि सकाळी घेतलं तर तुमचे बारीक सारीक सगळे आजार हळूहळू दूर होतात. तर असा हा रुद्राक्षाचा महिमा आहे. तर आपण नक्की आपल्याला जर कोणाला किंवा आपल्यापैकी कोणाला असा जर बीपीचा त्रास असेल तर आपण नक्की हा उपाय त्यांना सांगा. आपल्यापैकी कोणाला असेल तर नक्की हा उपाय करा, कारण की मला माहिती आहे की बीपीचा त्रास हा बऱ्याच जणांना आहे. मी तर 50-60% म्हणते, तर त्यापेक्षा जास्त जणांना सुद्धा असू शकतो, 70-80% सुद्धा लोकांना असू शकतो. पण हा घरगुती उपाय अतिशय पॉवरफुल आहे, करून नक्की अनुभव घ्या. तर आपल्याला अनुभव आल्यानंतर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, कारण की याच्यासाठी टाकायला सांगते की आपल्याला आलेला अनुभव आपण दुसऱ्यांना सांगितलं तर ते पण करतील आणि ते पण आजारमुक्त होतील. हेच हेतू असतो कमेंट बॉक्सचा. आणि आम्हाला पण मग त्याच्याने आम्हाला पण आनंद होतो की अरे चांगलं झालं, म्हणजे आपले व्हिडिओचं काहीतरी सार्थक झालं, एकाला तरी बरं वाटलं, एकाला तरी फरक पडला, तर हे आम्हाला असं त्याचा आनंद वाटतो. म्हणून आम्ही सांगतो कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.